दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दिनांक एकोणतीस जून रोजी वृषाली रणजित जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयात देवी चौक, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माजी नगरसेविका, माजी महिला बालकल्याण समिती सदस्य वृषाली रणजित जोशी आणि माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सदस्य, शहर उपसंघटक रणजित जोशी यांच्या संयोजनाने प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांना कॉलेजसाठी बॅग, फोल्डर आणि फर्स्ट रँकसाठी स्मार्टवॉच देण्यात आले.
काय सांगशील बाळा तू?
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या. आज मला वृषाली ताई आणि अ, रणजित दादा यांनी खूप चांगलं प्रोत्साहन दिलं. माझा सत्कार करून मला खूप आनंद झाला. शाळेतही अ, बरेच वेळा सत्कार समारंभ होतात, पण माझा नंबर कधी लागला नाही. आज खूप अ, आज खूप मला आनंद होतोय, कारण की ह्या- हे दोघं जण नेहमी माझ्या सोसायटीमध्ये येतात, पण आज प्रत्यक्ष त्यांनी माझं प्रोत्साहन दिलं, त्यामुळे मी खूप आभारी आहे. Thank you.
अ, वृषाली जोशी मॅडम आणि रणजित जोशी सर यांनी आज आमचा अ, आम्हाला एक पाठीवर थाप दिली आहे. आम्ही पहिला आमच्या फिफ्टी सेकंड वॉर्डमध्ये मी पहिला रँक काढला ट्वेल्थ स्टँडर्डसाठी, एटी सेवन पर्सेंट. मला खूप अ, चांगलं वाटतंय, कारण याच्या आधी हे कधी अनुभवलं नव्हतं. हे पहिल्यांदाच असं नवीन काहीतरी एक प्रोत्साहन आहे मुलांसाठी आणि यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करते. त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस देखील अभिवादन करून आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार, कार्यकुशल खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि या वॉर्डचे माजी नगरसेवक रणजित रामदास जोशी आणि आपल्या शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यातर्फे आज आपण वॉर्ड क्रमांक बासष्ट शास्त्री नगरमध्ये सालाबाद प्रमाणे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण आज इथे आयोजित केला होता. या गुणगौरव सोहळ्यामध्ये आपल्या प्रभागातील सर्व विद्यार्थ्यांचे आपण त्यांना बॅग, सन्मान चिन्ह, फोल्डर बॅग देऊन त्यांना आपण त्यांचा गौरव केला. तसेच आपल्या प्रभागाच्या व्यतिरिक्त इतर जे विद्यार्थी आले, जवळपास आज शंभर ते एकशे वीस विद्यार्थ्यांचा आपण आज इथे सत्कार केला. या सत्काराचं मुख्य कारण म्हणजे आपली ही पिढी आता उद्याची भावी नागरिक आहे, त्यांना त्यांचं कोणी कोणाच्या तरी हस्ते त्यांचा गुणगौरव झालं की त्यांच्या मनात एक भावना निर्माण होते की पुढे त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी त्यांना आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तसेच वॉर्ड क्रमांक बासष्ट शास्त्री नगरमध्ये कामगार योजना जी आहे, ज्या कामगार योजनेमध्ये त्यांना सरकारतर्फे आपल्या पस्तीस योजनांचा जो लाभ मिळणार आहे त्याची नाव नोंदणी करून लवकरच त्यांना साहित्य किट वाटप होण्याचं कार्य आपल्या शिवसेना मध्यवर्ती शाखेतर्फे होणार आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा इथे आलेल्या सर्वांना मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.